नमस्कार, मी मोरेश्वर बडगे, Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. विधानसभा निवडणुकीचा प्रचार उद्या थंडावणार आहे. 18 नोव्हेंबर प्रचाराचा शेवटचा दिवस आहे. त्यामुळे आज सुपर संडे, सुपर संडेचा मुहूर्त साधून साऱ्याच राजकीय पक्षांनी आपापल्या पद्धतीने प्रचार घुसळून काढला पाहिजे. प्रचार फेऱ्या, रोड शो, सभा आज पूर्ण दिवसभर धामधूम होती. हे सर्वात महत्वाचे म्हणजे आज विदर्भात केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्या 4 सभा होत्या. म्हणजे गडचिरोली, काटोल, सावनेर, वर्धा या 4 मतदारसंघामध्ये अमित शहा सभा करणार होते. पण या चारही सभा अचानक रद्द झाल्या. अमित शहा आज नागपुरात होते, हे सभा करणार होते, पण अचानक त्यांच्या चारही सभा रद्द झाल्या आणि अमित शहा दिल्लीला परत गेले. ते अचानक सभा रद्द झाल्यामुळे कारण काय वगैरे, त्यामुळे आज चर्चेचा विषय होता. कारण ज्या 4 मतदारसंघात आज सभा होत्या ते चारही मतदारसंघ भाजपसाठी, महायुतीसाठी अतिशय प्रतिष्ठेचे आहेत. त्यामुळे त्या अमित शहांची सभा ठेवली होती. सावनेरमध्ये सुनील केदार यांची पत्नी अनुजा केदार यांच्याशी आशिष देशमुख अशी टक्कर आहे. आशिष देशमुख म्हणजे देवेंद्र फडणवीस यांचे विश्वासू जवळचे, त्यामुळे सावनेरची जागा ही भाजपसाठी प्रतिष्ठेची आहे. काटोलमध्ये अनिल देशमुख उभे आहेत, शरद पवारांचे सहकारी, तिथेही भाजपचा उमेदवार आहे. वर्धा, गडचिरोली हे सारे चारही मतदारसंघ अतिशय प्रतिष्ठेचे असताना आणि त्या हिशोबाने अमित शहांची बैठक सभा ठेवली असताना ते अचानक रद्द होणे, त्यामुळे भाजपला मोठा तडाखा आहे. आता ते इतरांकडे त्या सभा दिल्या आहेत, परंतु शेवटी अमित शहा म्हणजे अमित शहा आहेत. आज निवडणूक पलटवण्याची ताकद मोदीनंतर अमित शहाकडेच आहे. त्यामुळे या चार जागावर काय होणार आता चर्चेचा विषय आहे. मणिपूरमध्ये काही प्रॉब्लेम झाला, त्यामुळे अमित शहांना धावावं लागेल दिल्लीला, अशी माहिती आहे. आज नागपुरात गांधी घराण्यातील तरुण नेतृत्व प्रियंका गांधी यांनी रोड शो ठेवला आहे. काँग्रेस उमेदवारांच्या प्रचारासाठी राहुल गांधींनी सुरुवातीला प्रचाराचा नारळ फोडला नागपुरात. त्यानंतर गांधी घराण्यातील प्रियंका गांधी आज नागपुरात रोड शो करणार आहेत. तर गडचिरोली वगैरे भागात त्यांची पहिली सभा होती, त्या भागातून यायला उशीर झाल्यामुळे इकडे रोड शो आता उशिरा होतील असं दिसत आहे. पण प्रियंका गांधी यांची जादू म्हणजे इंदिरा गांधी, राजीव गांधी, नंतर सोनिया गांधी, या गांधी परिवारातील तीन तिघ, त्यानंतर आता प्रियंका गांधी. म्हणजे अनेकांना प्रियंका गांधीमध्ये इंदिरा गांधी दिसते, त्यामुळे रोड शो साठी प्रचंड गर्दी आहे. म्हणजे सोनिया यायच्याच आहेत, त्याच्या आधीच लोक जमतायत रस्त्यावर. आता ही गर्दी मतामध्ये किती दिसते ते आता पाहायचं आपण. तुम्हाला काय वाटतं, प्रियंका गांधी नागपूरच्या निवडणुका पलटवेल? नागपुरात पश्चिम नागपूरची जागा काँग्रेससाठी प्रतिष्ठेची आहे. इथे नागपूर काँग्रेसचे अध्यक्ष विकास ठाकरे विद्यमान आमदार आहेत तिथले, ते पुन्हा एकदा उभे आहेत दुसऱ्यांदा. काय होणार नागपुरात? कॉमेंट करा. प्रियंका गांधी निकाल पलटवेल की लीड वाढवतील विकास ठाकरेंचं? कॉमेंट करा. नमस्कार.